Marathi kathalekhan खेकडा आणि समुद्राच्या लाटा. मुद्दे. एक, खेकडा वाळूवर नक्षी बनवणे. लाटांनी नक्षी पुसणे. खेकडा रागावणे. लाटांनी समजावणे. एक कोळी खेकडे पकडण्यासाठी किनाऱ्यावर फिरणे. लाटांनी खेकड्याचा जीव वाचवणे. खेकड्याने लाटांची माफी मागणे. दोघांमध्ये घट्ट मैत्री. स्टोरीला सुरुवात. हेडिंग आहे खऱ्या मैत्रीची ओळख. पॅराग्राफ करून स्टोरी लिहायला सुरुवात करायची आहे. एकदा एक खेकडा समुद्र किनाऱ्यावर खेळत होता. समुद्राच्या लाटा किनाऱ्याला धडकत होत्या. त्याने मागे सोडलेल्या त्याचे पदचिन्ह किंवा पाऊलखुणा पुसत होत्या. त्या खेकड्याने त्या लाटांना विचारले, आपण तर दोघे मित्र आहोत ना, तर मग सांग बरं, तू असे का केलेस? मी मेहनतीने इतकी सुंदर नक्षी काढली आणि तू तू मात्र क्षणात येऊन ती का पुसली? Second paragraph. ते ऐकून लाट मागे सरली. मग क्षणभर थांबून त्याला म्हणाली, म्हणजेच खेकड्याला म्हणाली, मित्रा, तू मेहनतीने सुंदर नक्षी काढली, पण मी मात्र ती क्षणात निर्दयपणे पुसली, कारण या किनाऱ्यावर एक कोळी काही सावज किंवा शिकार मिळते का हे शोधत किंवा शोधण्यासाठी फिरत आहे. जर त्याला तुझ्या पायाची चिन्हे दिसली असती तर त्याने सहज तुला शोधले असते. खरंच खरंच मित्रा, मला तुला दुखवायचे नव्हते, पण मला तुला कायमचे गमवायचे ही नव्हते. Third paragraph. हे ऐकून खेकड्याला त्याची चूक समजली. त्याने क्षणाचाही विलंब न करता लाटेची माफी मागितली व तो रडायला लागला. त्या दिवसानंतर त्या दोघांची घट्ट मैत्री झाली. कथेचे तात्पर्य आहे, कधीही मैत्रीमध्ये गैरसमज करून घेऊ नये.